Dapoli ते दाभोळ या मुख्य रस्त्यापासून आत एक किलोमीटर अंतरावर चंडिका मातेचे मंदिर आहे. हे स्वयंभू स्थान आहे. दगडात तयार झालेल्या नैसर्गिक गुहेमध्ये देवीची सुंदर अशी मूर्ती आहे. गुहेमध्ये जाण्याचा दरवाजा उंचीने अतिशय लहान आहे, त्यामुळे आपल्याला वाकूनच आत शिरावे लागते. गुहेत उतरण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. पूर्वीच्या मंदिरात पायऱ्या नव्हत्या, केवळ घसरणीची वाट होती. त्यावेळेस मी गेलेली, त्यामुळे माझ्या लक्षात आहे. ही सुधारणा आत्ता म्हणजे हल्ली हल्ली झालेली आहे. आत पूर्ण अंधार असतो आणि दोन माणसे जाऊ शकतील असाच मार्ग आहे. भिंतीचा आधार घेत आपल्याला पुढे गेल्यावर देवीसमोरील समईचा प्रकाश दिसतो आणि देवीचं मंगलमय रूपाचं दर्शन होतं. या अंधाऱ्या गुहेत येऊन देवीचं तेजोमय रूप पाहणं हा एक विलक्षणच अनुभव आहे. गुहेत फक्त दिव्यांचा प्रकाश आहे. इथे कोणत्याही प्रकारची लाईट नाही आहे किंवा अजून काहीच नाही आहे, बॅटरी वगैरे. दिवा दिव्यां जिथे म्हणजे आपण आत शिरल्या शिरल्या आपल्या दोन्ही बाजूला आपल्याला दिवे लावलेले दिसतील. दिव्यांचाच असा मंद प्रकाश पूर्ण गुहेमध्ये आहे. त्यातच आपल्याला म्हणजे त्यातच दर्शन घेण्याची मजा काही वेगळीच आहे. गुहेत जाताना फोन म्हणजे कॅमेरा अलाव नाही आहे, आपण तिथे काही शूट करू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला काही दाखवता येणार नाही मला गुहेमधलं. हा त्याच्या बाहेरचा परिसर आहे. इथे आपल्याला ओटीचं साहित्यसुद्धा मिळून जाईल. खण, नारळ, साडी जी काही आपल्याला देवीला द्यायचं आहे ते सारं इथे मिळून जातं आपल्याला, जर आपण आणायला विसरलो वगैरे तर. मी इथे देवीसाठी ही ओटी घेतली आहे. चला तर आता आत देवीचे दर्शन घेऊन येते.
हा.
मस्त असं देवीचं दर्शन झालं. तुम्हाला काही दाखवता नाही आलं कारण का कॅमेरा तिथे अलाव नव्हता. आता मी आहे मंदिराच्या बाहेरच्या परिसरात. मुख्य गावापासून हे मंदिर थोडं दूर असल्याकारणानं इथे अशी फारशी गर्दी होत नाही. आणि हो, या देवीला मांसाहार चालत नाही, ती शुद्ध शाकाहारी आहे, त्यामुळे इथे बळी देण्याची वगैरे प्रथा नाही आहे. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कातळ आणि अरण्यच आहे. पावसाळी दिवसात येथे जवळच एक धबधबा वाहतो आणि त्याचे पाणी झऱ्याच्या रूपात मंदिराजवळून जाते. तुम्ही दापोलीला येत असाल तर नक्कीच एकदा या मंदिराला भेट द्या. इथे कोकम सरबत सुद्धा होते विकण्यासाठी, त्याचा आस्वाद घेऊन आम्ही इथून निघालो.